नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट. आज एक एप्रिल दोन हजार चोवीसच्या महत्त्वपूर्ण बातम्या, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. महाराष्ट्रभर व संपूर्ण भारतावर एकशे आठ हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब राहील. अरबी समुद्रावर एकशे दहा हेक्टापास्कल व बंगालच्या उपसागरावर एकशे आठ ते एकशे दहा हेक्टापास्कल इतके अधिक हवेचे दाब राहील. त्याच्यामुळे पावसाची होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी कटिबद्ध आहे. केंद्र सरकारने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात मोहरीच्या एम एस पीमध्ये दोनशेची वाढ करून मोहरी शेतकऱ्यांच्या मेहनतीचा गौरव केला आहे. आता पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल या एम एस पी दराने मोहरी खरेदी केली जाईल. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. केंद्र सरकारने अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता जारी केला होता. सोळाव्या हप्त्याचा लाभ मिळाल्यानंतर देशभरातील कोट्यावधी शेतकरी सतराव्या हप्त्याची प्रतीक्षेत आहेत. या सरकार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता कधीपर्यंत मिळू शकतो ते आपण आता पुढे पाहूया. मीडिया रिपोर्टनुसार सरकार जून किंवा जुलै महिन्यात सतराव्या हप्त्यासाठी पैसे जारी करू शकते. मात्र हप्त्याचे पैसे हस्तांतरित करण्याबाबत सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर एक रुपयात पीक विमा अंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील सात लाख एक हजार सहाशे चाळीस शेतकऱ्यांनी खरीप हंगामात विमा उतरवला. जिल्ह्यासाठी विमा कंपनीला राज्य सरकारकडून एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी एक्केचाळीस लाख रुपये तर केंद्राकडून एकशे बत्तीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयाचा हिस्सा मिळाला. तर दुसरीकडे शेतकऱ्यांचा प्रत्येकी एक रुपया असे एकूण तीनशे एकवीस कोटी एकोणतीस लाख रुपये विमा कंपनीला मिळाले. मात्र त्यापैकी अवघे एकशे पाच कोटी रुपये शेतकऱ्यांच्या पदरात पडले असून उर्वरित दोनशे सोळा कोटी रुपयांमधील एक दमडीही अद्याप शेतकऱ्यांना मिळालेली नसल्याची न्यूज टीम ॲग्रोवनला आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर सध्या देशात लोकसभेच्या निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला आहे. अशा स्थितीत कोणत्याही प्रकारे महागाई वाढू नये यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. निवडणुकीच्या काळात सर्वसामान्य जनतेला कमी दरात वस्तू मिळाव्यात यासाठी सरकार विविध निर्णय घेत आहे. सध्या गव्हाच्या दरात या ठिकाणी वाढ होत आहे. या पार्श्वभूमीवर सरकारनं किमती वाढू नयेत म्हणून खबरदारी घेतली आहे. सरकार गहू आणि तांदळाच्या साठ्यावर लक्ष ठेवून आहे.
गव्हाची साठवणूक करू नये. साठवणुकीच्या संदर्भातील सर्व माहिती सरकारला देणं बंधनकारक असल्याचा या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी, फुलाफळांची लागवड करा, सरकारकडून लाखो रुपयाचं अनुदान मिळवा. होय, अशीच एक योजना बिहार सरकारनं शेतकऱ्यांसाठी एक योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकार फुलाफळांच्या लागवडीसाठी लाखो रुपये अनुदान देत असल्याचं या ठिकाणी माहिती मिळत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. गोव्याच्या जायफळ टॅपी आविष्काराला पेटंट मिळाला आहे. याचा शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांना प्रत्येक झाडामागे पाच हजार सहाशे रुपये अतिरिक्त वार्षिक उत्पन्न मिळणार आहे. जायफळ हे भारतातील एक महत्त्वपूर्ण मसाला पीक असून त्याची प्रामुख्याने जायफळ बी आणि गर यासाठी लागवड केली जाते. आता याचा शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. या ठिकाणी गेल्या वर्षी राज्यात सरासरीपेक्षा पाऊस कमी झाला. यामुळे यंदा राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पाणी टंचाईचे चित्र आहे. अनेक जिल्ह्यात सध्या पिण्यासह शेतीच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. शेतीला पाणी नसल्याने उभे पीक करपले असून जनावरांच्या चाऱ्या पाण्याचा प्रश्न देखील या ठिकाणी गंभीर बनत आहे. यामुळे शेतकरी हवादिल झाला असून सर्वसामान्य पाण्याचा प्रश्न सतावत आहे. दरम्यान मार्च महिन्याच्या शेवटच्या दिवशी या ठिकाणी रविवारी राज्यातील सर्व धरणातील पाणीसाठ्याचा मागील तीन दिवसात एक पॉईंट पंच्याऐंशी टक्क्यांनी घट झाली असल्याचं दिसून आलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.